डॉक्टर अभिजीत बिचुकले का सादर नमस्कार. ते लाल ज्या वेळेला तुम्ही मारलं तेव्हा तू सूरजवरती म्हटलीस, बहीण असं कधीच करत नाही. कुचकेपणा तुमचा दिसला. इतका राग येतोय मला, मी काहीही फोडू शकतो या घरात.
राम राम मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लाईक, शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग बिग बॉस मराठीकडे आज काय होणार हे जाणून घेऊयात. बिग बॉस मराठीने एक नवीन प्रोमो शेअर करत अभिजित बिचकुलेंची जबरदस्त एंट्री दाखवली आहे. अभिजित बिचकुले मैं हूँ डॉन या गाण्यावर अभिजित बिचकुलेंची जबरदस्त एंट्री करतो. डॉक्टर अभिजित बिचकुले का सादर नमस्कार असा डायलॉग त्यांच्या स्टाईलने मारतो. यावर घरातील सर्व सदस्य हसताना दाखवले आहेत. नंतर घरात तो अंकिताला म्हणतो, ते लाल फुल्ली जेव्हा मारली तेव्हा तू सूरजला म्हटलीस, पण बहीण असं कधीच करत नाही, तुमचा कुचकेपणा दिसला. त्यानंतर तो म्हणतो, मला इतका राग येतोय, मी या घरात काहीही फोडू शकतो. बिचकुलेला राग नेमका कशामुळे आला आहे ते प्रोमोमध्ये स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळेच आजच्या भागात घरात काय होणार याकडे प्रेक्षकांचे लक्ष लागले आहे व असंच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.